श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्येला लहान मुलांचं औक्षण कसं करावं? तर दीप अमावस्या म्हणजे दिव्यांचा सण. या दिवशी घरात अंधार, दुष्टशक्ती आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी विशेष पूजा केली जाते. विशेषतः लहान मुलांचे औक्षण करणे ही एक जुनी व पवित्र परंपरा आहे, जी त्यांच्या रक्षणासाठी आणि उत्तम भवितव्यासाठी केली जाते. तर औक्षण करण्याची काय पद्धत आहे? त्या दिवशी सकाळी घर स्वच्छ करावं आणि लहान मुलांना स्नान घालावं. त्यांना स्वच्छ किंवा नवीन किंवा धुतलेले स्वच्छ वस्त्र परिधान करावे, लहान मुलांना घालावे. आणि नंतर मग औक्षणाचं ताट कसं तयार करायचं? तर एका छान स्वच्छ चकचकीत ताटात तुपाचा दिवा लावायचा, त्यात अक्षदा, हळदी कुंकू लावलेल्या तांदळाचे दाणे ठेवावे, फुलं घ्यावे, कडुलिंबाची पाने घ्यावी आणि एक लिंबू घ्यावा. आणि लाह्या देखील काही ठिकाणी वापरल्या जातात, तर लाह्या घ्याव्या. आता लहान मुलाला दरवाजाजवळ किंवा देवासमोर उभं करावं. त्यानंतर औक्षण करताना पूजेचं जे ताट आहे ते डावीकडून उजवीकडे म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने ते 3 वेळा फिरवावं. औक्षण करताना देवाचं नामस्मरण करावं किंवा एखादं स्तोत्र म्हणावं, जसं की शुभम भवतु असं म्हणत त्यावर हळद कुंकू आणि अक्षदा व्हाव्या मुलावर. आणि आशीर्वाद देताना दीर्घायुष्यी हो, सद्गुणी हो, ज्ञानवान हो अशा सदिच्छा बोलाव्यात. नंतर औक्षण झाल्यानंतर लहान मुलांना ओवाळणी दिली जाते. यात थोडेफार मुलांना पैसे देतात, कोणी साखर देतं, गोड पदार्थ खायला देतात आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्याची साठी त्यांच्यासाठी प्रार्थना केली जाते देवाला. तर औक्षण करण्याचं काय महत्त्व आहे? तर दीप अमावस्येच्या दिवशी औक्षण केल्याने वाईट नजर, रोगराईंपासून लहान मुलांचं संरक्षण होतं. तसंच यामुळे घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि मुलांच्या आयुष्यामध्ये शुभतेचा प्रकाश पसरतो. ही परंपरा जपत औक्षण केल्यास लहान मुलांना मानसिक आणि आध्यात्मिक संरक्षण मिळते. श्री स्वामी समर्थ.